नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, पावसासंदर्भात आत्ताची सर्वात मोठी अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, येत्या चोवीस तासामध्ये राज्यात भयंकर स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने ही वर्तवलेली आहे. काही भागांमध्ये पावसाचा येलो अलर्ट आहे असणार आहे, तर काही भागांमध्ये पावसाचा रेड अलर्ट देखील हवामान खात्याने हा वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. राज्यातील नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणत्या तालुक्यांमध्ये व कोणकोणत्या गावांमध्ये या ठिकाणी ह्या अतिवृष्टीची शक्यता असणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीलाच मध्य महाराष्ट्राचा जर विचार केला तर मध्य महाराष्ट्रामध्ये तर शेतकरी मित्रांनो अहिल्यानगर असेल, पुणे असेल, या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर या संपूर्ण भागांमध्ये शेतकरी मित्रांनो, तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ढगांच्या विजांच्या कडकडासह आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, लातूर या ठिकाणी, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या संपूर्ण भागांमध्ये, तसेच शेतकरी मित्रांनो या ठिकाणी इकडे अहिल्यानगर असेल, मराठवाड्यात देखील शेतकरी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव मराठवाड्याच्या संपूर्ण भागांमध्ये, तसेच मध्य महाराष्ट्र असेल या संपूर्ण भागांमध्ये शेतकरी मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो कोकणपट्टीचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी मुंबई, कल्याण, डोंबिवली शेतकरी मित्रांनो, तसेच या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कोकणपट्टीच्या शेतकरी मित्रांनो संपूर्ण भागांमध्ये व आसपासच्या परिसरामध्ये देखील शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पावसाचा आपल्याला येलो अलर्ट देखील पाहण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी देखील विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो जर उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी नाशिक असेल, तसेच शेतकरी मित्रांनो मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या ठिकाणी, तसेच शेतकरी मित्रांनो उत्तर महाराष्ट्राच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो पूर्व विदर्भाचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो पूर्व विदर्भामध्ये देखील मित्रांनो अमरावती, नागपूर, वर्धा या परिसरांच्या आसपासच्या भागांमध्ये, तसेच शेतकरी मित्रांनो यवतमाळ असेल, वाशिम असेल या ठिकाणी देखील, चंद्रपूर असेल या भागांमध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी मध्य महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा आपल्याला येलो अलर्ट पाहण्यात येत आहे. तसेच कोकणपट्टीच्या भागांमध्ये देखील पावसाचा येलो अलर्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.